Avkhal Appu, Dr.Suresh Sawant लिखित, क्रमशः भाग दोन. अप्पू जेव्हा पहिल्यांदा चालायला शिकला तेव्हा आईच्या पोटाखाली चार पायांच्या आत दबून चालायचा. कधी डावीकडून उजवीकडे जायचा, कधी उजवीकडून डावीकडे जायचा, कधी समोरच्या दोन पायातून शिरायचा आणि मागच्या दोन पायातून निघायचा, कधी मागच्या दोन पायातून शिरायचा आणि समोरच्या दोन पायातून निघायचा. यात त्याला मजा यायची. हा आपल्या पायाखाली येईल की काय असे आईला वाटायचे, पण तसे कधी झाले नाही. तरी आई म्हणायची, अप्पू अशी सारखी सारखी माझ्या पायात लुडबुड करू नकोस, एखाद्या वेळी तूही पडशील आणि मलाही पाडशील. पण याचा अप्पूवर काहीच परिणाम होत नसे. अप्पूचे वजन शंभर किलोच्या आसपास होते. चालता चालता तो सारखा घसरून पडत असे. तो नेहमी आईवर अवलंबून असे. तो उठून उभा राहण्याची धडपड करत असे, पण तो उठून उभा राहू शकत नसे. आई त्याला सोंडेने उठवायची, त्याच्या पोटाखाली सोंड घालून त्याला उभा करायची. तेव्हा तो कसाबसा उठून उभा राहत असे. अगदी लहान असताना अप्पू हत्तींच्या कळपासोबत चरायला जंगलात जात असे. अप्पूला जंगलातील आडवाटेने नीट चालता येत नसे, सवयच नव्हती ना त्याला. थोडा जरी उंचवटा आला तरी अप्पूची गाडी अडलीच म्हणून समजा, कारण त्याला चढ चढता येत नसे, फार वर पाय उचलता येत नसे. तो चालताना नेहमी अडखळत असे. मग कधी जागा बदलून डावीकडून चढण्याचा प्रयत्न करायचा, कधी उजवीकडून चढण्याचा प्रयत्न करायचा, तरी त्याला चढ चढणे जमत नसे. तो थकून नाईलाजाने जागेवरच थांबायचा, मागेच रेंगाळायचा, जागीच हटून बसायचा. आई म्हणायची, अप्पू प्रयत्न कर बाळा, नक्की जमेल तुला, कधीतरी जमायलाच हवं. आपले सगळे सोबती पुढे निघून गेले, आपल्याला एकाच जागी थांबून कसे चालेल, सगळ्यांच्या सोबत राहायला हवे. मी अजून छोटा आहे ना, मोठा झाल्यावर सगळ्यांच्या पुढे राहीन, तू बघच. अप्पूने फुशारकी मारली. गुणी माझा बाळ, एक दिवस सगळ्यांच्या पुढेच जाणार, आई कौतुकाने म्हणाली. मग आईने सोंडेने हळूच उचलून अप्पूला वर ठेवले. आता अप्पू लुटू लुटू चालू लागला. त्याने लगेच आईला विचारले, आई मी मोठा कधी होईन ग? त्याची समजूत घालण्यासाठी आई म्हणाली, होशील हं बाळा, तू लवकरच मोठा होशील. अप्पू, कप्पू, गप्पू, चप्पू आणि टप्पू जेव्हा अगदीच लहान होते तेव्हा त्यांचे आईवडील त्यांना फार जपत, त्यांना सोबत घेऊन चालत. एखादा धोका दिसला तर आपल्या पिलांना मध्यभागी घेऊन त्यांच्या भोवती रिंगण करून उभे राहत. सोंड आणि सुळे उगारून शत्रूवर धावून जात. आई वडिलांच्या निगराणीत अप्पूसह पाचही भावंडे सुरक्षित होती. आणखी काही महिन्यांनी अप्पू जरा मोठा झाला. आता तो खाच खळग्यांच्या वाटेवरही चालू लागला.
पूर्वी अप्पूला चालताना आईची मदत लागायची, आईच्या सोंडेचा आधार लागायचा. पूर्वी अप्पू आईच्या मागे मागे चालायचा. आता तो आईच्या पुढे पुढे चालू लागला. आता अप्पूच्या पायात जरा ताकद आली होती. त्याच्या पावलांना गती आली होती. अप्पूचा आत्मविश्वास वाढला होता. आई जेव्हा चालायची तेव्हा अप्पू जोडीने पळायचा. आईचे पाय मोठे मोठे होते, अप्पूचे पाय छोटे छोटे होते. आता तो रस्ता सोडून मध्येच दुसरीकडे जाऊ लागला. अप्पू जरा आडबाजूला गेला की आईला काळजी वाटायची, ती अस्वस्थ व्हायची. अप्पू लहान होता तेव्हा त्याला चालता येत नव्हते, ही अडचण होती. आता त्याला छान चालता येते. तर आता तो कुणीकडेही पळतो. आता काय करणार? अप्पूला शिस्त लावण्यासाठी आई त्याची सोप शेपूट सोंडेत धरून त्याला सरळ वाटेवरून चालवायची. घोड्याचा लगाम धरल्यासारखी, गाडीची स्टेअरिंग धरल्यासारखी शेपटी धरून त्याला वळण लावण्याचा प्रयत्न करत होती. तरी अप्पू तिचे ऐकेना. हे कन्ननच्या लक्षात आले. त्याने अप्पूच्या गळ्यात एक दोरी बांधून ती आईच्या गळ्यात बांधली. आता अप्पूचा नाईलाज झाला. त्याला आई जिकडे जाईल तिकडे जावे लागत होते. आता आईचा जीव भांड्यात पडला. अप्पूचा तो पहिलाच पावसाळा होता. पावसाळ्याची अगदी सुरुवात होती. हत्तीचा कळप जंगलात झाडाझुडपात चरत होता. इतक्यात आकाश दाटून आले. आकाशात काळ्या ढगांनी दाटी केली. ढग एकमेकांना ढकलायला लागले, रेटारेटी करायला लागले. विजांचा कडकडाट सुरू झाला. ढगांचा गडगडाट सुरू झाला. ढग ढोल वाजवायला लागले. सोसाट्याचा वारा सुटला. अंगात वारा शिरल्यासारखी झाडे हलायला लागली, डोलायला लागली. बघता बघता टपोरे थेंब पडायला लागले. अप्पूला सुरुवातीला मज्जा यायला लागली. अप्पू अंगावर पावसाचे टपोरे थेंब झेलायला लागला. सोंड वर करून इकडे तिकडे फिरायला लागला. कान फडकवत हुंदडायला लागला. गाणं गुणगुणायला लागला. पण थोड्याच वेळात आभाळातून गारा पडायला लागल्या. अप्पूला काय होतंय तेच समजेना. आधीसारखी मज्जा येईना. गारा रप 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 पाठीवर पडत होत्या. दगड मारल्यासारख्या लागत होत्या. पावसाचे थेंब झेलताना अप्पू सुकावला होता. आता गारा झेलताना अप्पू दुखावला गेला. आपल्याला कोण मारतंय तेच त्याला कळेना. गारापासून कसा बचाव करावा त्याला कळेच ना. हळूच दोन पायातून तो आईच्या पोटाखाली शिरला. अरेच्चा, ही छान छत्री छानच आहे. आता अप्पूला गारांचा मारा लागेना. आता अप्पू आईच्या पोटाखाली सुरक्षित होता. अप्पूला पाहून झाडावरची खारुताई म्हणाली, पाऊस झेलतय जंगल खुशीत, अप्पू सुरक्षित आईच्या कुशीत. धन्यवाद.